चल गगनू, मनात आपला निर्धार बांधू, मागं नाही आता सरायचं
होऊ घातलेल्या महाराष्ट्राच्या सार्वत्रिक विधानसभेच्या निवडणुकीच्या संदर्भात आपण सर्वजण या ठिकाणी एकत्र आलो. आज या ठिकाणी आपले प्रमुख मार्गदर्शक आणि आपल्याला सविस्तर असं मार्गदर्शन करणारे आमचे मित्र भाई आशांजी वानखेडे, या ठिकाणी असलेले आमचे मित्र कैलासभाई सुलताने, व्यासपीठावर उपस्थित असलेले तालुका प्रमुख सुरेश तात्या वाळुकर, शहर प्रमुख जयचंद भाटिया, शिवसेनेच्या महिला आघाडीच्या आशाताई झोरे, राष्ट्रवादीचे आमचे गिरधरजी ठाकरे, सन्माननीय सर्व व्यासपीठ, या ठिकाणी आमच्या नगरसेविका गायकवाडताई आणि मोठ्या संख्येनं उपस्थित असलेल्या माझ्या सर्व माता भगिनी, मुख्यमंत्र्याच्या सगळ्या लाडक्या बहिणी, उपस्थित सगळ्या लाडक्या भावांनो, बांधवांनो, आपण आज या ठिकाणी विशेष करून आपल्या संपूर्ण दलित बांधवांचा मेळावा या ठिकाणी आयोजित केला. आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिल्यात, आमच्या माता भगिनी, लाडक्या बहिणी मोठ्या संख्येनं उपस्थित राहिल्या, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांना मनापासून खूप खूप धन्यवाद देतो आणि आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बांधवांनो, आपल्याला माहीत आहे की मागच्या 2.5 वर्षामध्ये आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार या तिघांच्या नेतृत्वामध्ये महायुतीचं सरकार या महाराष्ट्रामध्ये आलं आणि या 2.5 वर्षामध्ये विशेष करून आमच्या महिलांसाठी अतिशय चांगले निर्णय या सरकारनं घेतलेले आहेत. आपणा सर्व लाडक्या बहिणींना माहीत आहे की आपल्या या सरकारनं लाडक्या बहिणीसाठी एक महत्त्वाकांक्षी योजना जाहीर केली, ती म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण. या ठिकाणी आपल्या भारतीय जनता पक्षाच्या नेत्या कंकालताईचं सुद्धा आगमन झालेलं आहे, त्यांचं शब्द सुमनानं आपण स्वागत करू. ज्यावेळेस ही योजना जाहीर केली त्यावेळेस या सगळ्या काँग्रेसी लोकांनी, उबाठा गटानं या योजनेला विरोध केला की महिलांना पैशाची गरज नाही, हा शासनाच्या तिजोरीवरचा भुर्दंड आहे, हा पैशाचा अपव्यय आहे, ही योजना बंद करा म्हणून त्यांनी निवडणूक आयोगाकडे तक्रार केली. तेवढ्यावर ते थांबले नाही, त्यांनी हायकोर्टामध्ये सुद्धा अपील दाखल केलं. पण निवडणूक आयोग असेल, हायकोर्ट असेल, त्यांनी आमच्या लाडक्या बहिणीच्या बाजूने निर्णय दिला. बांधवांनो, 1500 रुपये लाडक्या बहिणींचा महिना म्हणजे काही फार मोठी रक्कम आहे असं नाही, अतिशय थोडकी ती रक्कम आहे. पण आज आमच्या सर्वसामान्य गोरगरीब मध्यमवर्गीय कुटुंबातल्या महिलांसाठी ती रक्कम मात्र फार मोठी आहे. हे योजना एवढ्यासाठीच आणली की आमच्या गरीब कुटुंबातल्या महिलांनी सुद्धा स्वाभिमानानं जगलं पाहिजे, त्यांचं आत्मबल वाढलं पाहिजे, त्यांनी आपला संसार नीटपणानं त्या ठिकाणी पुढे नेण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि समाजामध्ये, कुटुंबामध्ये महिलांचा सन्मान झाला पाहिजे, म्हणून ही लाडक्या बहिणीची योजना या ठिकाणी आणली. याच्यावर टीका अनेक लोकांनी केली, पण आपले मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांनी ठाम ही लावून धरली. ज्यावेळेस रक्षाबंधन होतं त्याच्या अगोदर 2 महिन्याचे पैसे आमच्या लाडक्या बहिणीच्या खात्यात 3-3 हजार रुपये टाकले गेले. हेच काँग्रेसवाले म्हणत होते की आता ही योजना बंद होऊन जाईल, पैसे पटपट काढून घ्या, पण पुढच्या येणाऱ्या भाऊबीजीच्या अगोदर पुन्हा त्या ठिकाणी 3 महिन्याचे 4,500-4,500 हजार रुपये सगळ्या लाडक्या बहिणीच्या खात्यात आले. 7,500-7,500 हजार रुपये आले का सगळ्यांच्या खात्यात? हात वर करा लाडक्या बहिणी. आणि ज्यांनी अर्ज भरले नसतील त्यांनी सुद्धा अर्ज भरा, त्यांच्याही खात्यामध्ये आता 2100 रुपये येणार आहेत. की या निवडणुकीनंतर आपलं महायुतीचं सरकार आल्यानंतर या 1500 वरून 2100 रुपये महिना होणार. खरं सांगा, रक्षाबंधनाला भाऊ आपल्या घरी येतात किंवा मग भाऊबीजीला, दिवाळीला आपण भावाच्या घरी जात असतो. खरं सांगा, आपला कितीही चांगला भाऊ असला तर किती ओवाळणी टाकते? 100 रुपये, 200, 500, 1000, लयच मोठ्या मन असलं भावाचं तर 5000. पण हा मुख्यमंत्री आपला महायुतीचं सरकार वर्षाला एका लाडक्या बहिणीला 18,000 रुपये देत आहे आणि निवडणूक झाल्यानंतर हे 25,200 रुपये होणार आहेत. आणि एका घरातल्या 2 सासू सुनाचं जर त्या ठिकाणी असेल तर 25 आणि 25 50,000 रुपये. काय परिस्थिती आहे आमच्या महिलांची?
की आज आमच्या महिला राबराब राबतात, कष्ट करतात, कोणाच्या कामाधंद्याला जातात आणि आठवडाभर काम केल्यानंतर मालकाकडून आणलेली मजुरी आपल्या नवऱ्याच्या हातामध्ये देऊन टाकतात. दारावर एखादा कटलरीवाला, स्टेशनरीवाला दुकान घेऊन आला आणि त्याच्यातली 50-100 रुपयाची वस्तू जर आमच्या माता भगिनीला आवडली तर तिला घरातल्या लोकांच्या समोर हात पसरावे लागतात की 100 रुपये देता का, मला ती वस्तू आवडली, किंवा 100 रुपये देता का, मला माझ्या मुलासाठी ही वस्तू आणायची आहे, 100-150 रुपये देता का, मला माझ्या मुलांची शाळेची फी भरायची आहे, मुलाला पुस्तकं आणायची आहेत. प्रत्येक वेळेस घरच्या लोकांच्या समोर हात पसरावे लागतात. पण आज आमची लाडकी बहीण 1500 रुपये खात्यात आल्यानंतर स्वतः बँकेमध्ये जाऊन आपल्या मुलांसाठी, आपल्या कुटुंबासाठी, आपल्या स्वतःसाठी कोणाच्या पुढे हात न पसरवता 100-200 रुपये काढून आपल्या कुटुंबामध्ये त्या ठिकाणी सगळ्यांना आनंदी ठेवण्याचा प्रयत्न. आज एसटी मध्ये अर्ध तिकीट केलं, तुमचे एवढे आशीर्वाद त्या एसटी महामंडळाला भेटलेत की 25 वर्षापासून तोट्यात असलेलं एसटीचं महामंडळ आज तुमच्यामुळं फक्त ते नफ्यामध्ये आलेलं आहे. इतक्या महिला एसटीनं प्रवास करायला लागलेल्या आहेत की 25 वर्षापासून तोट्यात असलेलं एसटी महामंडळ आज नफ्यामध्ये आपली एसटी चालायला लागली. आपल्याला नरेंद्र मोदी साहेबांनी 100 रुपयात गॅस सिलेंडरचे कनेक्शन दिले होते. कनेक्शन घरामध्ये आले, महिलांना आनंद झाला की आता चुलीतला धूर माझ्या डोळ्यात, नाका, तोंडात जाणार नाही. सिलेंडर संपलं. पहिल्या वेळेस तर हौसेनं घरच्या लोकांनी एकदा भरून आणलं, काहीनं दुसऱ्यांदा भरून आणलं, आता तिसऱ्यांदा भरून आणायचं म्हणलं की ते म्हणजे दुकान बंद आहे, आज मला वेळ नाही. आणि पुन्हा आमच्या माता भगिनीच्या डोक्यावर त्या ठिकाणी जळतणाच्या मोळ्या दिसायला लागल्या. आणि म्हणून आपल्या या लाडक्या भाव असलेल्या महायुती सरकारनं महिलांना वर्षाला 3 गॅस सिलेंडर मोफत देण्याचं काम त्या ठिकाणी. बचत गटाच्या माध्यमातून लाखो रुपयाचे कर्ज वाटले गेलेत की आमची गोरगरीब कुटुंबातली महिला सुद्धा लखपती दिदी झाली पाहिजेत, तिचं स्वतःचं वर्षाचं उत्पन्न लाखाच्या वर गेलं पाहिजे. त्यांच्यासाठी सरकारनं आम्हाला निधी दिला. तुमच्या तयार केलेल्या वस्तू विकण्यासाठी आपण चांगल्या जागेवरती आपल्या महिलांच्या वस्तू विक्रीसाठी आपण बचत गटाचे दुकानं त्या ठिकाणी बांधले. बचत गटाच्या CRPचं मानधन दुप्पट केलं. बचत गटाला जो खेळतं भांडवल पूर्वी 15,000 रुपये मिळायचं ते 30,000 रुपये केलं. तुमच्या खात्यात 30-30 हजार रुपये टाकलेत.
बांधवांनो, महिलांच्या ज्या आमच्या अंगणवाडी सेविका आहेत त्यांचं मानधन दुप्पट केलं, ज्या आमच्या आशा वर्कर आहेत त्यांचं मानधन दुप्पट केलं. मग ज्या ज्या ठिकाणी महिलांसाठी निर्णय घ्यायचं काम पडलं, आपलं महायुतीचं सरकार कुठं मागं पडलं नाही. आणि म्हणून महिलांनो, आता खऱ्या अर्थानं पुढं आपल्याला आणखीनही चांगले काम महिलांसाठी आपलं महायुती सरकार करणार आहे. त्या महायुती सरकारच्या पाठीमागं आपले आशीर्वाद असू द्या. आमच्या या लाडक्या बहिणींना, भावांना हे विरोधक लोक त्या ठिकाणी अफवा करतात. काय लोकसभेच्या वेळेस अफवा केली होती की जर भारतीय जनता पक्ष नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले तर आपल्या बाबासाहेबांचं संविधान बदलल्या जाणार आहे, आपल्या सवलती बंद होणार आहेत. मी तुम्हाला सांगतो की आपल्या देशाचं संविधान इतकं चांगलं आहे की जगाच्या पाठीवर सगळ्यात चांगलं संविधान जर कोणाचं असेल तर ते आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं हे भारताचं संविधान आहे. या संविधान कोणी आला तर कोणाचा बाप सुद्धा या संविधानाला हात लावू शकत नाही किंवा बदलू शकत नाही. या संविधानाचा सन्मान कोणी केला? संविधान लिहिणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सन्मान कोणी केला? तुम्हाला आठवत नसेल, पण ज्या संविधान आपल्या बाबासाहेबांनी लिहिलं, ज्या संविधानावर आपल्या देशाची संसद चालते, त्या संसदेमध्ये खासदार बसून मी लिहिलेल्या संविधानावर या देशाचा कारभार कसा चालतो हे बाबासाहेबाला त्या संसदेमध्ये बसून पाहायचं होतं. दोन वेळा ते लोकसभेला उभे राहिलेत. एकदा मुंबईमध्ये त्यांनी लोकसभेची निवडणूक लढवली. स्वतः काँग्रेसचे पंडित जवाहरलाल नेहरू त्यांच्या विरोधामध्ये प्रचाराला आले आणि काँग्रेसच्या लोकांनी बाबासाहेबांचा मुंबईच्या त्या शिवडी लोकसभा मतदारसंघाचा त्यांचा पराभव केला. त्यानंतर दुसऱ्यांदा बाबासाहेब आंबेडकर हे भंडारा जिल्ह्यामध्ये उभे राहिले. त्याही ठिकाणी काँग्रेसनं त्यांच्या विरोधात उमेदवार उभा केला. दिल्लीपासून गल्लीपर्यंत सगळे काँग्रेसचे नेते त्यांच्या विरोधात प्रचाराला गेले. त्याही ठिकाणी बाबासाहेबांचा पराभव झाला. बाबासाहेबांचा दुसऱ्यांदा अपमान केला. मागच्या 60 वर्षाच्या काळामध्ये काँग्रेसनं फक्त दलितांची मतं घेतलीत, दलितांच्या मतावर सत्ता काबीज केल्यात, पण आपल्या बाबासाहेबाला भारतरत्न हे काँग्रेसवाल्यांनी दिलं नाही. भारतरत्न किताब हा काँग्रेसवाल्याचा विरोध होता. पण ज्यावेळेस भारतीय जनता पक्ष आपल्या शिवसेनेच्या पाठिंबाना त्या ठिकाणी आपलं जनता दलाचं सरकार आलं होतं, VP Singh नावाचे पंतप्रधान होते. त्या VP Singh नावाच्या पंतप्रधानांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारतरत्न हा किताब त्यांना त्या ठिकाणी दिला.
हे काँग्रेसनं दिलेलं नाही. नरेंद्र मोदी पहिल्यांदा ज्यावेळेस निवडून आले, संसदेची पायरी चढत असताना त्यांनी त्या संसदेच्या पायरीचं दर्शन घेतलं आणि पहिल्या भाषणात पहिलं वाक्य काढलं की आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळं एक चहा विकणारा माणूस या देशाच्या पंतप्रधानपदी बसू शकतो. ही आपल्या संविधानाची किमया आहे. बांधवांनो, हे संविधान लिहिण्याच्या अगोदर गोरगरीब लोकांना मताचा अधिकार नव्हता. जो लोक सरकारचा टॅक्स भरत होते, शेतसारा भरत होते, अशा श्रीमंत लोकांना मताचा अधिकार होता. पण डॉक्टर बाबासाहेबांनी आपल्याला मतदानाचा अधिकार दिला. त्या मतदानाचा अधिकार वापरत असताना आपण बाबासाहेबांच्या विचाराला जाणलं पाहिजे. आपण बाबासाहेबांना मानतो, बाबासाहेबाला आपण देव समजतो, बाबासाहेब आपल्या सर्वस्वी आहेत. पण बाबासाहेबांचे विचार आपण किती पाळतो? बाबासाहेबांनी काय काय लिहून ठेवलं, कधी पुस्तकं वाचलीत? बाबासाहेबांचे विचार काय होते ते वाचलेत? काँग्रेस हे जळतं घर आहे म्हणणारं कोण होतं? कोण होतं तुम्हाला माहित नाही? नाही, खालच्या महिलांनी बी पाहिलं असेल ना. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहून ठेवलेलं आहे, पुस्तकं वाचा त्यांचा इतिहास, की काँग्रेस हे जळतं घर आहे हे बाबासाहेबांनी लिहून ठेवलेलं आहे. आणि जर आपण बाबासाहेबांना त्यांच्या विचाराला मानत असू तर मग जळत्या घरात तुम्ही का उड्या मारता? का लिहून ठेवलं असेल बाबासाहेबांनी हे वाक्य? असं कितीतरी बाबासाहेबांचं पुस्तक वाचल्यानंतर तुम्हाला समजेल की त्या ठिकाणी बाबासाहेबांचा ठाई ठाई विरोध आणि अपमान करण्याचं काम काँग्रेसच्या कारकिर्दीमध्ये त्या काळामध्ये झालेलं आहे. आणि म्हणून सगळे आमचे आंबेडकर, बाबासाहेब आंबेडकरांचे जेवढे अनुयायी आहेत त्या सगळ्यांना माझी विनंती आहे की या अपप्रचाराला बळी पडू नका. तुम्हाला माहीत असेल, आता नवीन पार्लमेंट हाऊस बांधल्या गेलं, संसद भवन. जे जुनं संसद भवन होतं, अशात भाई त्या जुन्या संसदाला भवनाला काय नाव, त्या जुन्या संसदाला भवनाला काय नाव दिलं? संविधान भवन. संविधान भवन जी पार्लमेंटची जुनी वास्तू आहे आपली इंग्रजकालीन बांधलेली, त्या मोठ्या पार्लमेंट हाऊसला आज काँग्रेसच्या काळामध्ये कधी संविधान दिवस मनवला गेला? पण नरेंद्र मोदी पंतप्रधान झाल्यापासून अख्ख्या भारतामध्ये दिल्लीपासून तर गावातल्या ग्रामपंचायतीपर्यंत आज संविधान दिवस साजरा केला जातो, संविधानाचा सन्मान त्या ठिकाणी केला जातो, संविधानाला त्या ठिकाणी नमस्कार केला जातो की ज्याच्यावर आज आमचा देश चालतो. आणि म्हणून माझ्या सगळ्या दलित बांधवांना विनंती आहे, आव्हान आहे की अपप्रचाराला बळी पडू नका. असे कोणीतरी पैशाच्या जीवावर बाहेरून उमेदवार येतात, आपल्या लोकांना 8-15 दिवस लालूच देतात, कोणी जात सांगते, कोणी धर्म सांगतंय, मतं घेतात, पडतात आणि पुन्हा 5 वर्ष आपल्याला कोणी दिसत नाही. मागच्या 40 वर्षाचा इतिहास तपासा, इथं कधीच काँग्रेस जिंकलेली नाही आणि पुढच्या काळातही जिंकू शकत नाही. आपल्या सगळ्यांना माहीत आहे, हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. आज आपल्या महायुतीच्या सरकारनं जाहीर केलं की प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी आम्ही चांगलं संविधान भवन बांधणार आहोत. त्या ठिकाणी बाबासाहेबांचा पुतळा असेल, संविधान असेल आणि आपल्या मुलांना अभ्यास करण्यासाठी अद्ययावत लायब्ररी असेल की ज्यातून आमचे मुलं उद्या कलेक्टर, इंजिनियर, डॉक्टर, त्या ठिकाणी MPSCच्या परीक्षा देतील, UPSCच्या परीक्षा देतील आणि उच्च शिक्षणाला आमचे मुलं जातील. गावागावामध्ये त्यांना आपण संविधान बांधण्याचा काम. आजही तुम्ही पाहत असाल, मागच्या 2.5 वर्षामध्ये आज आपल्या दलित समाजाची जेवढी काही शक्तीस्थळं आहेत, श्रद्धास्थळं आहेत, कुठं आंबेडकर भवन असेल, आपली वाटिका असेल, करोडो रुपयाचा निधी या दलित समाजाची या स्थानाचा त्या ठिकाणी सुशोभीकरण करण्यासाठी कुठं कंपाऊंड वॉल बांधल्या गेले, कुठं त्या ठिकाणी आपण सभा मंडप दिली, काही ठिकाणी आपण बुद्ध विहार बांधलेत. आणि म्हणून बांधवांनो, माझी तुम्हाला पुन्हा विनंती आहे की निवडणुका येतात, निवडणुका जातात, पण आपण जर विरोधामध्ये मतदान करून गेलो तर मग 5 वर्ष आपल्यालाही त्या लोकप्रतिनिधीकडे काम सांगायला जायचा कमीपणा वाटतो. आणि म्हणून आपल्या हक्काचा डॉक्टर संजय रायमुलकर आपल्या हक्काचा माणूस आहे, कुठेही बसणारा, कुठेही उठणारा आहे, आपल्या सगळ्यांच्या हाकेला ओ देणारा आहे. आपण यांच्या धनुष्यबाण निशाणी समोरचं बटन दाबा, त्यांना एकदा तुम्ही आशीर्वाद द्या. तुमची जी काही विकासाची कामं रखडलेली असतील त्या सगळ्यांची जबाबदारी आम्ही घेतो. आता मी तर आहेच 5 वर्ष खासदार बी आहे, मंत्री बी आहे. आपल्या सगळ्या लोकांची कामं करायला आम्ही तत्पर आहोत. आमदार आमच्या जोडीला द्या. जर आज आम्ही दोघां मिळून या ठिकाणी काम करायला लागलो तर आपली उर्वरित जेवढी काही विकास कामं शिल्लक असतील ती सगळी येत्या 5 वर्षामध्ये पूर्ण करण्याची हमी आणि जबाबदारी आम्ही या ठिकाणी घेतो. आणि म्हणून मी तुम्हाला एवढंच सांगणार आहे की बांधवांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांचे विचार आपण अंगीकारा, स्वीकारा. ज्या काँग्रेसनं त्यांचा पदोपदी अपमान केला, पदोपदी निवडणुकामध्ये हरवण्याचं काम केलं, त्यांचा बदला घेण्याची वेळ आहे. नाहीतर कोणता आता आहे त्या ठिकाणी महाविकास आघाडीवाले कुठल्याही अफवाला तुम्ही बळी पडू नका.
हे महायुतीचा बघा तर या ठिकाणी या सगळ्या महिलांच्या योजना आणल्या, शेतकऱ्याच्या योजना आणल्या, तरुणांच्या योजना आणल्या, आता मुलींना मोफत शिक्षणाची योजना आणली. ह्या सगळ्या योजना जर भविष्यात चालू ठेवायच्या असतील तर आपल्याला महायुतीचं सरकार आणावंच लागेल. जर चुकून या ठिकाणी दुसरं सरकार आलं तर या सगळ्या योजना पुढच्या 2-4 महिन्यामध्ये बंद पडल्याशिवाय राहणार नाहीत. त्याला कारण आहे की आज केंद्रामध्ये महायुतीचं सरकार आहे, राज्यामध्ये जर दुसऱ्या विचाराचं सरकार आलं तर हे कुठल्याही निधीसाठी केंद्राकडे प्रस्ताव देणार नाही, यांचा प्रस्ताव गेला नाही म्हणून केंद्र सरकार सुद्धा मदत करणार. आणि मग केंद्राची जर मदत राज्याला आली नाही तर या सगळ्या योजना त्या ठिकाणी आपोआप बंद पडतील. जसे मागचे उद्धव ठाकरेच्या काळात 2.5 वर्ष सगळं काम बंद पडेल, कुठलं विकास काम नव्हता, कुठं निधी मिळत नव्हता, कुठलं काम होत नव्हतं, सगळा घरातून कारभार चालू होता. अशा घर कोंबड्या लोकांना तुम्ही मतं देऊ नका. बांधवांनो, हे लोक येतात फक्त निवडणुकीपुरतेच आपल्यामध्ये असतात, नाहीतर तुम्ही पहा लोकसभेला जे उभे होते, ज्याला लोकांनी मतदान केलं, कुठे येते उबाठाचा उमेदवार दिसला का? आणि दिसणार बी नाही. आम्ही तुमच्यातले आहोत, तुम्ही आमच्यातले आहात आणि म्हणून आमच्यावर विश्वास ठेवा. आणि येत्या 20 तारखेला डॉक्टर संजय भास्कर रायमुलकर यांच्या नावासमोरील कमळ निशाणीच्या समोरील बटन दाबून त्यांना प्रचंड आशीर्वाद द्या. मला आता सगळ्या इकडे प्रचार करावा लागतो. काल मी महाराष्ट्रामधल्या डॉक्टर महायुतीचा प्रचारक आहे. मी कमळाचा प्रचार केला, मी घड्याळाच्या ठिकाणी सभा घेतल्या. कालच्या पूर्ण दिवस मी कमळाकडेच होतो, खामगाव आणि जळगाव जामोद विधानसभामध्ये. त्याच्या अगोदर तुमची भाजपच्या घेतली. कमळ असेल, धनुष्यबाण असेल किंवा घड्याळ, ह्या तिन्ही निशाण्या आपल्या महायुतीच्या आहेत. आणि म्हणून ज्या ज्या ठिकाणी धनुष्यबाण, त्या धनुष्यबाणाच्या समोरचं बटन दाबा. जिथं कमळ असेल त्याही भागामध्ये आपल्या नातेवाईकांना फोन करा, तिथे कमळाचं बटन दाबायला लावा. आणि ज्या ठिकाणी घड्याळ, आपल्या जिल्ह्यात तर घड्याळ कुठं नाहीये, आणि म्हणून आपण फक्त कमळ आणि धनुष्यबाणाच्या पुढचे बटन दाबा आणि आपल्या मतदारसंघामध्ये आपल्या उमेदवाराची निशाणी ही धनुष्यबाण आहे, त्या धनुष्यबाणालाच आपण मतदान करा. आपापल्या भागातून, आपल्या प्रभागातून, आपल्या बूथवर धनुष्यबाणाला 1 नंबरवर ठेवा. तुमची सगळी कामं प्राधान्यानं 1 नंबरवर करण्याची हमी आणि जबाबदारी या ठिकाणी मी घेतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ना मैं गिरा, ना मैं गिरा, ना मेरे उम्मीदों के मीनार गिरे. ना मैं गिरा, ना मेरे उम्मीदों के मीनार गिरे, लेकिन मुझे गिराने वाले कई कई बार गिरे, कई कई बार. सवाल जहर का नहीं है, सवाल जहर का नहीं है, उसे तो मैं पी गया, लेकिन उन लोगों को तकलीफ जब हुई जब मैं वो पी कर भी जी गया, जी गया.
पाटील ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते, आमचे मित्र.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.